स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती दिल्ली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक संपन्न. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक सत्तावीस रोजी इचलकरंजी येथील कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये माजी खासदार माननीय राजू शेट्टी यांचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय सागर शंभू शेट्टी व ग्रामपंचायत सदस्य इर्शाद मुजावर यांनी भेट देऊन लोकसभा निवडणूक स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समिती यांच्याकडे पाठिंबा मागितला. सदर बैठकीमध्ये स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समितीचे दिल्लीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरेकर तारळेकर यांनी इचलकरंजी महानगरपालिकेकडून होत असलेल्या घोरपडा दरवाढीबद्दल, पाणी प्रश्नाबाबत अनेक प्रकारच्या मागण्या केल्या असून त्या मागण्या पूर्ण होत असतील तर आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांना आपण जाहीर पाठिंबा करू असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर सदर मीटिंगमध्ये नवनियुक्त पदाधिकारी यांचीही निवड करण्यात आली. त्याचबरोबर सदर बैठकीसाठी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेल्फेअर समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दिलावर मकानदार, विकास गायकवाड, सलीम मुल्ला, नजीर दत्ता नदाफ, दत्तात्रय गोडबोले, प्रथमेश आठवले, जयश्री आठवले, रुपाली कोळी, सिंधू बडवे, बाळू कराळे, सुरेश पुणेकर, मच्छिंद्र कांबळे, गीतांजली कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
तर आपली महानगरपालिका माने साहेबांनी आणली, पण आणली त्याचा उपयोग आम्हाला काय झालेला नाही. तर त्याचं कारण असं आहे, महानगर झाली झाल्यापासून की वीस टक्के व्याज लावलं घरभाडा तटला म्हणून. त्यानंतर त्या नगरपालिकेची सुविधा कुठलीही महानगरीय मानानं आम्हाला नाही, पाणी आठ दिवसांना येळावं येत नाही. तर हे सगळं थांबलं पाहिजे. जास्ती कर आणि तीन वर्षाला बोंबलावलं रद्द करा, तर कुठल्याही नेत्याला हे जमलं नाही. तेव्हा हे सगळं रद्द करणारा जर कोण आमचा खासदार असेल तर ह्याला आम्ही शंभर टक्के मतदान देऊ शकतो आणि पन्नास हजार लीडनं आम्ही मतदान गोळा करून याला देऊ शकतो. पण हे आणि स्वच्छ पाणी जो कोण आम्हाला खासदार देणार की कुठे कुणीकडे देऊन दे, त्याला आम्ही पन्नास हजार मतदान द्यायचं काम आमचं संघटनेमार्फत, असं आम्ही जाहीर करतो.